वरुण राजा आहे तो मोठ्या प्रमाणावर कमी वेळात जास्तीचा पाऊस पडतो, पडल्यामुळे हे सगळं होतं.
मुंबईसह महाराष्ट्राला देखील मोठा फटका पावसाचा बसलेला दिसून येतोय. कसा आढावा घेतलेला आपण?
ते तो सर्व बघा, इथं मी आपल्याला सांगतो की मुख्यमंत्री महोदय, ए थांब रे, ए, ए, अरे बाबा,
थांबा थांबा थांबा. दिलीप मामा आगे बढ़ो. हो थांबा, गोष्ट थांबा.
तुम्ही आता इथं लोकांना पावसात मदत करायची ना आपल्याला, मग हे कशाला गोष्ट?
कसं पाहताय?
तर एकच आहे की मुख्यमंत्री महोदय देखील सर्व महाआयुक्त आणि कलेक्टर यांना सगळ्यांना त्यांच्याकडून माहिती घेत आहेत आणि स्वतः अजित पवार देखील स्टेट डिझास्टरमध्ये जाऊन त्यांनी माहिती घेतली आहे आणि म्हणून सगळेजण आपापल्या परीने या ठिकाणी लोकांना मदत कशी होईल याचा प्रयत्न करतात. दिलीप मामा सकाळपासून आपल्या इकडे फिरताय आणि म्हणून जे काही ज्या ज्या माध्यमातून आपल्याला त्यांना मदत करता येईल ती केली पाहिजे. रेल्वे देखील स्लो झाल्या, त्या रेल्वेच्या प्रवाशांना देखील पाणी बिस्किट देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांना देखील या ठिकाणी मदत होती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवितहानी होऊ नये यासाठी शासन आणि प्रशासन आणि हे सर्व लोक टीम बनून काम करतात.
Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.